बघता क्षणीच कुणाच्याही तोंडाला पाणी सुटल एवढे छान असे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे हे छान जाळीदार आणि सोनेरी रंगाचे आपले हे वाटाण्याचे आप्पे तयार झालेले आहेत. तर मग वेळ कशाला घालवताय, एवढे वाटाणे मार्केटमध्ये स्वस्त झालेले आहेत, तर अशा वेळी ही वाटाण्यांच्या आप्प्यांची रेसिपी नक्की व्हायलाच हवी. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा, खूप पौष्टिक आहे, साधी सोपी आहे आणि चवीला एकदम भन्नाट आहे. तर नमस्कार, Mudra's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर त्याकरिता बघा मी इथं 1 कप वाटाणा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. तर शिजवताना हा वाटाणा मी पूर्णपणे शिजवलेला नाही, फक्त 60 ते 70% शिजवून घेतलेला आहे. म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर तुम्ही वाटाणा टाकणार, तर उकळी आल्यापासून पुढे वाटाणा टाकल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे, जास्त ओव्हर कुक करून घ्यायचा नाही. तर आता हा वाटाणा आपण जाडसर असा वाटून घेणार आहोत. तर त्याकरिता बघा मी याच्यामध्ये घालणार आहे सोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून व 2 हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये घालणार आहे तिखटाप्रमाणे. तर बघा लसूण, अद्रक आणि मिरची घालताना ह्या तिन्ही गोष्टी आवर्जून घालायच्या आहेत. या तिन्ही गोष्टी अजिबात स्किप करायच्या नाहीत, कारण खूप छान अशी चव या आप्प्यांमध्ये अद्रक आणि लसूणची उतरते. तर बघा जाडसर असं वाटण वाटून मी घेतलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही. आता मी याच्यामध्ये घालणार आहे काही बेसिक माझ्याकडे भाजी उपलब्ध होती ती. तर बघा 2 मोठे चमचे भरतील एवढं मी बारीक चिरून घेतलेलं गाजर आहे आणि 2 मोठे चमचे भरतील एवढं बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. तर हे दोन्ही मी याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर अजून काही भाज्या उपलब्ध असतील, म्हणजे समजा बटाटा असेल किंवा कोबी असेल, तर तो देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, कारण पौष्टिक अशी ही आपण रेसिपी बनवतोय, त्याच्यामुळे तुम्हाला जर भाज्या याच्यामध्ये अजून ॲड करायच्या असतील तर त्या करू शकता. तर बघा छान असं आपल्याला हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. आता याला छान असा एकजीवपणा यावा, बाइंडिंगपणा यावा, त्यासाठी मी याच्यामध्ये घालणार आहे अर्धा कप बारीक रवा. तर रवा जो आहे तो मी अगोदर थोडा थोडा करून घालणार आहे, एकदम रवा घालणार नाही, म्हणजे या मिश्रणामध्ये बसेल असा रवा घालणार आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही इथं भाज्यांचं प्रमाण वाढवलं तर थोडासा रवा जो आहे तो तुम्हाला जास्त लागण्याची शक्यता आहे, म्हणजे अर्ध्या कपालावर एखाद चमच्यावर एक्स्ट्रा लागू शकतो. तर भाज्यांचं प्रमाण तुम्ही कितपत वाढवताय त्याच्यावरती ते अवलंबून आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण जे आहे ते आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण एकजीव होईल आणि जास्त पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. सोबतच बघा उरलेला जो सर्व रवा आहे तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. तर मी इथं जे प्रमाण घेतलेलं आहे त्यासाठी परफेक्ट मला इथं अर्धा कप रवा लागलेला आहे. छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा काळ्या मिरीची पूड, सोबतच याच्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ, त्याचसोबत अर्धा चमचा मी याच्यामध्ये घातलेला आहे चाट मसाला.
व अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स. तर हे सर्व जिन्नस मी मसाल्याचा जो चमचा असतो तर त्या चमच्याने मोजून घेतलेले आहेत. आता सोबतच याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे भरतील एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा हे सर्व जिन्नस जे आहेत ते मी छान असे एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून हा जो मसाला आपण याच्यामध्ये घातलेला आहे तो सर्व ठिकाणी एकसारखा पसरेल. तर बघा, थोडं थोडं करून पाणी घालून ह्याचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर जास्त पातळ देखील हे मिश्रण ठेवायचं नाही, इतपतच हे मिश्रण आपल्याला पाणी घालून अशा पद्धतीचं बनवायचं आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. तर आता रवा जो आहे तो याच्यातील भिजल्यानंतर अजून थोडंसं हे मिश्रण घट्ट होतं. तर आता आपल्याला एक 10 मिनटं हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो व्यवस्थित भिजेल. तर आता पहा, इथं आपली 10 मिनटं झालेली आहेत. रवा जो आहे तो अगदी छानरित्या भिजलेला आहे आणि मिश्रण बघा इतपत कन्सिस्टन्सी आलेली आहे. इतपत कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका किंवा याच्यापेक्षा जास्त दाटसर करू नका, ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा इनो. तर बघा, मी इथं एक पॅकेट घेतलेलं आहे, त्याच्यातील अर्धा पॅकेटच मी इनो याच्यामध्ये घातलेला आहे. वरून थोडंसं म्हणजे 5 ते 6 थेंब लिंबू पिळून घेतलेला आहे. तर इनो जो आहे तो ॲक्टिवेट होण्यासाठी आणि थोडासा याला चटपटीतपणा येण्यासाठी लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्ही इनोऐवजी बेकिंग सोड्याचा वापर देखील करू शकता. तर बघा, इनो घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते छान असं फुलून आलेलं आहे, याला बुडबुडे आलेले आहेत आणि छान असं हे फ्लफी झालेलं आहे. तर आता आपलं हे मिश्रण देखील छान असं तयार झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण सुंदर असं तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे बनवून घेणार आहोत. तर त्याकरिता बघा, मी इथं मध्यम गॅसवरती मध्यम असा हा आप्प्याचा जो तवा आहे तो गरम करून घेतलेला आहे. जास्त तवा गरम करून घ्यायचा नाही, नाही तर मध्ये जे आपण आप्पे टाकतो तर ते करपण्याची शक्यता असते. तर थोडं थोडं याला तेल लावून मी जे हे आप्प्यांचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये घातलेलं आहे. तर तेलाचा वापर आपल्याला जास्त करावा लागत नाही, अगदी 1-2 थेंब तेल वापरलं तरी देखील चालतं. तर आता सर्व आप्पे घालून झाल्यानंतर बघा, मी याच्यावरती झाकण झाकून घेतलेलं आहे आणि मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान असे हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. वरून देखील आपले आप्पे जे आहेत ते छान असे भाजलेले आहेत, शिजलेले आहेत. तर आता आपण हे पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित छान असे खमंग खरपूस भाजून घेणार आहोत. तर बघा, चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने हे आप्पे अगदी सहजरित्या निघतात. तर सर्व आप्पे व्यवस्थित निघलेले आहेत. दुसऱ्या साईडने देखील मी छान असे याला खमंग खरपूस भाजून घेणार आहे. तर दुसऱ्या बाजूने भाजताना याच्यावरती झाकण झाकण्याची गरज पडत नाही. तर मध्यम गॅसवरती 3 ते 4 मिनिटं दुसऱ्या साईडने देखील छान असे भाजून घ्या. तर बघा, दोन्ही बाजूने सुंदर असे हे आप्पे भाजले गेलेले आहेत. अगदी सुंदर कलर आलेला आहे, अगदी सुंदर टेक्स्चर याचा आलेला आहे. बघता क्षणी कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल एवढे सुंदर आप्पे तयार झालेले आहेत.
तर बघा, शक्य होईल तेवढं गरमागरम हा नाश्ता खाण्याचा प्रयत्न करा. गरमागरम खूप म्हणजे खूप सुंदर असे हे आप्पे लागतात. तर पहिली बॅच तयार झालेली आहे, दुसरी बॅच देखील भाजायला तयार झालेली आहे. तर टोमॅटो सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. खूप म्हणजे खूप सुंदर तयार होतात, खूप पौष्टिक आहेत. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा ही रेसिपी कशी झाली ती. त्याचसोबत प्लीज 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 माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.